आहे. खासदार साहेब आणि आमदार साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. ज्यांची आपण एवढ्या वेळ वाट पाहत होतो त्या मान्यवरांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सरचे स्वागत. व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती, आपण आता मुळी अर्पण.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथील श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या चाळीसव्या गळीत हंगामाचा शुभारंभ आज सकाळी शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते गव्हाणीत मुळी टाकून करण्यात आला आहे. यावेळी जुन्नरचे आमदार शरद सोनवणे, माजी आमदार बाळासाहेब दांगट, जिल्हा परिषद सदस्य आशा बुचके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय काळे, कारखान्याचे सर्व संचालक, कामगार, ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी प्रास्ताविक केले, तर व्हाईस चेअरमन अशोक घोलप यांनी यावेळी उपस्थितांचे आभार मानले. पाहणार आहोत याच कार्यक्रमाची काही क्षणचित्र.
राहिले सगळे उभे. करिष्यामि. हरिद्रां कुंकुमं सौभाग्यद्रव्यं परिमलद्रव्याणि समर्पयामि. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. आता ते द्रोण ठेवलेले आहेत, ते द्रोण गव्हाणमध्ये टाकून द्या. गव्हाण पूजनं च करिष्यामि. पूजनार्थे गंध अक्षत पुष्पं समर्पयामि. मासोत्तमे मासे पुष्पं समर्पयामि. फुलं टाकावीत. आता ताट बाजूला. नारळ फोडू नका, नारळ फोडू नका, नारळ फोडू नका. सोमवार आहे, नारळ कोणी फोडू नका, नारळ ठेवायचा फक्त. अरे फोडू नका दादांनो. आता मुळी हातामध्ये घ्या, सगळ्यांनी घेतली. मी मंत्र म्हटल्यानंतर मुळी. स्वस्ति न इंद्रो वृद्धस्रवः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्योऽरिष्टनेमि, स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. या ठिकाणचा कार्यक्रम धर्मशास्त्राप्रमाणे यथासांग पार पडलेला आहे.